नमस्कार, मी जय राऊत, Joshi Marathi Music Studio आपलं खूप स्वागत. तर नवीन नवीन व्हिडिओ प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत. तर आजचा हा व्हिडिओ स्पेशल खास तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल एक वाक्य आहे, त्या वाक्याचा थोडक्यात अर्थ सांगण्यात येणार आहे, म्हणजे एक कथानकच थोडक्यात मी सांगणार आहे. तपेंवीण दैवत दिधल्याविण प्राप्त. बस 4 ते 5 ओळीची ही लाईन आहे. या ओळीचा मी तुम्हाला अर्थ सांगू इच्छिते. म्हणजेच आपण जर दिलं तरच आपल्याला मिळतं, असा या पद्धतीचा या ओळींचा अर्थ आहे. आता तुम्हाला सांगेल मी एक थोडक्यात एक महाभारतातली स्टोरी सांगेल, हे उदाहरण पटवून देण्यासाठी. ज्यावेळेस ऋषी दुर्वास ऋषी यावेळेस आंघोळीला नदीवरती गेले होते, तर झालं असं या ठिकाणी ते आंघोळीला गेले असता त्या ठिकाणी भरपूर गवळणी देखील या ठिकाणी आंघोळीसाठी आल्या होत्या. त्यात आणि त्यात द्रौपदी माता सुद्धा आंघोळीला आल्या होत्या. तर झालं असं, तर आंघोळ करण्याच्या नादात इतक्या सगळ्या बायका त्या ठिकाणी बघितल्या आणि त्या ऋषींना थोडंसं घाबरल्यागत वाटलं आणि त्यांची ती जी वस्त्र होती ते नदीपात्रात वाहून गेले. मग इतक्या सगळ्या गवळणी वगैरे तिथे बायका आहेत, मग त्यांना त्या पाण्यातून बाहेर कसं यावं थंडीचं समजेना झालं. मग ते त्या नदीपात्रात कुडकुडत तसेच उभा राहिले. मग द्रौपदीचं लक्ष त्या ऋषीकडे गेलं असता तिनं बघितलं हा ऋषी इथे असा कुडकुडत उभा राहिला, काहीतरी नक्की कारण दिसतं. ती हुशार होती, तिला समजलं की यांचं वस्त्र नक्की वाहून वगैरे गेले. मग तिनं हुशारीनं आपले जे वस्त्र होतं, आपल्या अंगात परिधान केलेली साडी होती, त्या साडीचे तिनं एक एक असं तुकडे केले आणि ती त्या नदीपात्रात सोडायची. तिच्या मनात एक तरी त्यांच्यापर्यंत पोहोचलं तर ते त्यांच्या कामी येईल. मग असे भरपूर तिनं या ठिकाणी ते सोडले साडीचे तुकडे. मग ते त्यांच्यापर्यंत गेलं, ते तुकडा त्यांच्यापर्यंत पोहोचला. मग त्यांनी तो घेतला आणि सगळं आपलं व्यवस्थित केलं आणि नदीपात्राच्या बाहेर चालू लागले. पण ते जाता जाता या ठिकाणी जाताना द्रौपदीला म्हणाले की तुम्हाला हे दिलं जे आहे ते तुला नंतर मिळेल. मग झालं असं, तुम्हाला पुढची स्टोरी माहीत आहे महाभारताची, की या ठिकाणी ज्यावेळेस जो ह्यो आहे, काय त्याचं नाव, एक मिनिट, त्याचं नाव दुर्योधन. दुर्योधन ज्यावेळेस भरसभेमध्ये द्रौपदीची वस्त्रहरण करत होता त्यावेळेस श्रीकृष्णाने द्रौपदीला या ठिकाणी साडी दिली होती. म्हणजे तिनं ते दिलं होतं आधी कधीतरी, म्हणून तिला मिळालं. रोजच्या जीवनातही तसंच आहे, आपण जर कुणाला काही दिलं तरच आपल्याला मिळतं. म्हणून आयुष्यात माणसाने दान केलं पाहिजे, दान शिकलं पाहिजे. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल मी, या जगामध्ये सगळ्यात मोठा दानवीर म्हणून कर्ण, सूर्यपुत्र कर्ण ओळखलं जातं. का तर तुम्हाला माहिती आहे का, सर्वात मोठा दानवीर तो आहे. त्याला माहीत होतं मी जर माझ्या कानातले जे कुंडल आहे, कर्ण आहे, कर्ण ते काय म्हणतात, कर्ण कुंडल जे आहे ते जर मी दान दिले तर मी या ठिकाणी दात मारला जाणार आहे. तरी सुद्धा त्याने न घाबरता त्याला जर संबोधलं जात होतं दानवीर, त्याने तसं दानवीरपणा टिकून ठेवला. ते कुंडल आहे ना या ठिकाणी छलकपटाने देवच मागायला आला होता आणि ते देवानेच दिले होते.
मग देवाने त्याच्याकडून ते कुंडल मागून घेतले आणि परिणामी युद्धामध्ये कर्णाचा अंत झाला. म्हणजे त्याला माहीत होतं कुंडल दिल्याने आपलं मरण होणार आहे, तरी सुद्धा त्याने कुंडल दिले. दानवीर असावा तर असा. मला दुसरं काय मत नाही, तुम्ही असं काही करू नका, पण हेच आपलं जे शक्य होईल ती मदत दानधर्म करत जा. गावामध्ये येणारे भुकेले लोक त्यांना देत जा, बस. बाकी काही नाही करायचं आपल्याला. त्याच्यामुळे काय, दिल्याने मिळतं. द्यायचंय आपल्याला, कुणाला काय काय द्यायचंय, प्रेम द्यायचंय, एखाद्याला मदत करायची आहे, बस. देवाला आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्याच आपण करायचं. रामकृष्ण हरी. आजचा हा थॉट इथेच संपतो. आभारी.